बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण तेविसावे. संचारबंदीचा आजचा सातवा दिवस. लोक आता खरोखरच कंटाळले होते. हे आता संपवायलाच हवं, कुठल्याही परिस्थितीत संचारबंदी उठायलाच हवी असं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटत होतं. पण हे व्हावं कसं? सगळेच्या सगळे सार्वजनिक गणपती अजून मंडपात आपापल्या ठिकाणी होते. त्यांचं विसर्जन झालेलंच नव्हतं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेलं नव्हतं. गणपती विसर्जनाच्या वेळी काहीही होण्याची शक्यता होती, म्हणून संचारबंदी उठत नव्हती. आणि अफजल खान वधाचे पोस्टर पुन्हा लावल्याशिवाय कार्यकर्ते गणेश विसर्जन करणार नव्हते. पोलीस आणि कार्यकर्ते दोघेही हट्टाला पेटले होते. पोलिसांना कुठलीही रिस्क घ्यायची नव्हती आणि कार्यकर्त्यांना माघार घ्यायची नव्हती. यात सर्वसामान्यांचे मात्र हाल होत होते. गरीब जनता वैतागली होती. रोजचं जगणं अवघड झालं होतं. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. व्यापारी त्याचा बरोबर फायदा उठवत होते. भ्रष्टाचाराला ऊत आला होता. उपासमार होत होती. आजाऱ्यांना औषधं मिळत नव्हती. मुलांच्या शाळा नाहीत, क्लासेस नाहीत, अभ्यास नाही, मजुरांना रोजगार नाही. आर्थिक व्यवहार सगळे ठप्प झाले होते. सगळीकडून नुकसानच नुकसान होत होते. पावसाच्या अनिश्चिततेने शेतकरी आधीच हैराण झाले होते. बी बियाणं, औषधं, मालाची विक्री, बाजारपेठांची दलाली, कर्जाचा डोंगर. शेतकरी हवालदिल झाले होते. आत्महत्या करून आपल्यापुरता स्वतःपुरता प्रश्न सोडवण्यासाठी जीवावर उदार होत होते. महागाईने तर सर्वसामान्यांचे जगणे अवघड केले होते. शिक्षकांच्या संपाने विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. बेरोजगारीचे प्रश्न, बालमजुरांचे प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न, जागतिकीकरणाने निर्माण केलेली कोंडी, ऊस तोडणी कामगारांपासून असंघटित कामगारांचे प्रश्न, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असे असे अनेक प्रश्न दंगलीने मोडीत काढले होते. जगण्याचे प्रश्न सोडवण्याचे सोडून राजकारणी अशा दंगलींना जणू उत्तेजन देत होते. आपली पोळी आरामात भाजून घेत होते. सर्वसामान्य लोक आता अशा विषयावर बोलू लागले होते. आणि आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीत हे संपवायलाच हवं अशा जिद्दीनं लोक आपापल्या परीनं प्रयत्नांना लागले होते.
हे फक्त मोठ्या गावातूनच नव्हे तर खेड्यापाड्यातूनही लोक सामंजस्यासाठी प्रयत्न करू लागले. आपलं भांडण नेमकं कशासाठी आहे? आपल्याला नेमकं काय हवं आहे? गाव सोडून कोण कुठं जाणार आहोत आपण? रोज एकमेकांची तोंड बघायचीच आहेत, तर मग हे का? कशासाठी? कुणा चार दोन लोकांसाठी आपण का एकमेकांच्या उरावर बसतोय? का एकमेकांची दुकानं जाळतोय? का डोकी फोडून घेतोय? का मशिदी पाडतोय? का मंदिरात घाण टाकतोय? लोक खुल्या मनानं बोलू लागले. कट्ट्या कट्ट्यावर, कोपऱ्या कोपऱ्यावर राहून चर्चा करू लागले आणि चर्चेतून प्रश्न सुटतात, उत्तरं सापडू लागतात. तशी त्यांनाही उत्तरं सापडू लागली. दंगलीचा निषेध करण्यासाठी आणि वातावरण पूर्ववत होऊन पुन्हा शांतता निर्माण करण्यासाठी कुणी कुणी गावातून मूक फेरी काढली. संचारबंदी शिथिल असल्या काळात पोलिसांच्या परवानगीने त्यांनी अतिशय शिस्तबद्धरित्या मूक मूक फेरी काढून लोकांच्या मनात शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या फेरीमधील लोकांच्या हातात दंगल नको, शांतता हवी, आम्हाला शांतीने जगायचं आहे, हिंदू मुस्लिम भाई है, चला प्रेमाने राहूया, आपण सगळी एका धर्तीची लेकरे आहोत, सारे भारतीय आपले बांधव आहेत, हा झगडा कशासाठी, जरा विचार करूया, असे वेगवेगळे फलक कित्येकांच्या हातात दिसत होते. या मुकफेरीत विशेष म्हणजे सगळ्या जातीचे लोक होते आणि ही फेरी पाहणारे नागरिक खरेच अंतर्मुख होत होते. आणि बरोबर आहे, हे सगळं कशासाठी, आपल्याला ही दंगल नको आहे, हे थांबवायला पाहिजेत, असा विचार करत फेरीत शांतपणे सामील होत होते. महिलांची संख्याही लक्षणीय होती. याचा अर्थ सगळ्यांनाच शांतता हवी होती. बातमीदारांनी या फेरीला प्रचंड प्रसिद्धी दिली आणि मग प्रत्येक गावागावातून अशा मूक फेरी निघू लागल्या. कुठं कुठं महिलांनीही स्वतंत्र फेरी काढली. कुठं कुठं हिंदू, मुस्लिम, जैन, मारवाडी, गुजराती वगैरे सर्व जाती धर्माच्या लोकांनी गावात फिरून कोपऱ्या कोपऱ्यावरच्या लोकांशी बोलून शांततेचे आवाहन केले. बंद न पाळण्याचा ग्रामस्थांनी निर्णय घेतला. कुठं गावातल्या नागरिकांनी स्वतःच पाडलेली मशीद बांधून दिली, कुठं मशीद बांधून त्याची रंगरंगोटी करून दिली. हिंदूच्या मंदिरात घाण टाकल्याची कबुलीही काही मुस्लिमांनी दिली. कुठं हिंदू मुस्लिमांनी एकत्र आरती केली आणि नमाजालाही सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शांततेचे वारे गल्ली बोळांतून वाहू लागले. मशिदी हसू लागल्या. मंदिरातील नंदादीपही आनंदात डुलू लागला. लोकांनी खरोखरच शांततेचा दीर्घ श्वास घेतला. गणेश मंडळाचे गणपतीही आता आपला वनवास संपेल म्हणून आनंदाने निरोपासाठी तयार झाले. चोहो बाजूने असे शांततेला धुमारे फुटले. आता सार्वजनिक गणपतीचे विसर्जन करून हे संपवूया असा प्रस्ताव लोकांनी कार्यकर्त्यांपुढे ठेवला. पण अफजल खान वधाचे पोस्टर लावल्याशिवाय विसर्जन करणे शक्य नाही म्हणून कार्यकर्त्यांनी आपला निषेध चालूच ठेवला. शेवटी काही परिवर्तनवादी मुस्लिमांनीच एकत्र येऊन निर्णय घेतला आणि अफजल खान वधाचे पोस्टर लावायला संमती दिली. अफजल खान वधाचे पोस्टर पुन्हा कमानीवर झळकले. गणेश विसर्जनासाठी कार्यकर्ते तयार झाले. अफजल खानाला काय वाटलं असेल? शिवाजी महाराजांना काय वाटलं असेल? साक्षात विघ्नहर्त्या गणपतीला काय वाटलं असेल? त्यांना हे सगळं समजलं असतं तर त्यांनी हे कसं पचवलं असतं, कसं सहन केलं असतं? माणसांविषयी त्यांच्या भावना काय झाल्या असत्या हे समजायला मार्ग नव्हता. माणसांनीच ते समजून घ्यायला हवे, कारण इतिहासात जे झाले ती त्यावेळची गरज असेल, ती रणनीती असेल. युद्धात सर्व क्षम्य मानले जाते. युद्ध आले की तिथे पराक्रम आला, फसवणूक आली, दगाबाजी आली, कूटनीती आली, गनिमी कावा आला. त्या त्यावेळची ती गरज असते. म्हणूनच इतिहासाकडे इतिहास म्हणून पाहिले पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःचे वजन वाढवण्यासाठी त्याचा उपयोग खरे तर दुरुपयोग करणं म्हणजे त्या पराक्रमालाही स्वतःसाठी वापरून घेतल्यासारखे होते. लोकोत्तर व्यक्तींना असे वापरून घेणे बरोबर नाही. त्यांनाही ते आवडले नसते, पण याचा विचार करण्याची कुणाला सवड नव्हती आणि त्याची गरजही वाटत नव्हती कुणाला. याचा विचार कुठल्याही जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी केला नाही, कुठल्याही राजकर्त्यांनी केला नाही की कुठल्या भक्तांनीही केला नाही. गणपतीचाही त्यांनी वापर करून घेतला, शिवाजी महाराजांचाही वापर करून घेतला आणि अफजल खानाचाही वापर करून घेतला. खरं तर वापरणं आणि फेकून देणं, यूज अँड थ्रो, ही ही आजच्या चंगळवादी जीवनातील फोफावलेली जीवनपद्धती बनली आहे. याचाच उपयोग करून घेऊन दंगलखोरांनी दंगल पेटती ठेवली. ही एक नवीनच जात जन्माला आली आहे, ज्यांना स्वतःची अशी परंपरेनं चालत आलेली जात नसतेच. कुठला परंपरावादी धर्म नसतो. दंगल करणे, दहशत माजवणे, जनजीवन विस्कळीत करणे हाच त्यांचा धर्म असतो.
आणि म्हणूनच दंगल करणाऱ्यात सगळ्याच जातीचे लोक उतरलेले दिसतात. म्हणूनच शेवटी सर्वसामान्य लोकांनीच पुढाकार घेऊन शांततेसाठी प्रयत्न केले आणि त्यात ते यशस्वीही झाले. आपल्या आपल्या परीने सगळ्यांनीच खारीचा वाटा उचलला. हसीनाची मैत्रीण अमिना राहत असलेल्या अपार्टमेंटमध्येही त्यांनी हा सलोखा घडवून आणला. मुला मुलांच्या भांडणातून मोठ्यांच्यातही जातीय दरी निर्माण झाली होती, ती त्यांनी भरून काढली. हसीना आणि राजारामला त्यांनी बोलावून घेतलं. हिंदू मुस्लिम या दोन जातींचे मिळून त्यांचं कुटुंब होतं, म्हणून पाहुणे म्हणून त्यांनी त्यांनाच निमंत्रित केलं. अपार्टमेंट समोरच्या मोकळ्या जागेत सगळे जमा झाले आणि एका छोट्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हसीना आणि राजारामचा जाहीर सत्कार केला. अपार्टमेंटचे अध्यक्ष दुबे म्हणाले, राजाराम आणि हसीना दोन जातीच्या या दोघांनी विवाह करून एक वेगळाच मार्ग स्वीकारला आहे. मला वाटतं अशी आंतरजातीय लग्न होऊ लागली की आपल्या माणसांसाठी म्हणून का होईना अशा दंगली करताना लोक विचार करतील, त्यांचे हात कापतील. यात आपल्याच माणसांचा बळी गेला तर हा विचार त्यांना दोन हात मागे खेचील. त्याने समाजात समतेतून येणारी शांती निर्माण व्हायला थोडी का होईना मदत होईल. म्हणून हसीना आणि राजाराम या जोडप्याचा आम्ही सत्कार केला. सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवल्या. पण हसीनाच्या मनात आलं, खरंच अशा लग्नाने समतेचा प्रसार होईल? दुश्मनी संपेल? तसं असतं तर भाईजांना आम्हाला आपलं म्हटलं असतं. राजारामला प्रेमानं नसलं तरी बहिणीचा नवरा म्हणून का होईना स्वीकारला असतं त्यानं. पण तसं झालं नव्हतं. भाईजांना आपल्याला स्वीकारलं नव्हतं, उलट बहिणीचंच नातं त्यानं तोडलं होतं. शिवाय राजारामला तर तो आपला शत्रू समजत होता. पण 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 मग आपल्या हातून राजारामला मरण येऊ नये असं का वाटलं त्याला? याचा अर्थ कुठेतरी आपल्याबद्दलची सहानुभूती त्याच्या मनात आहे. म्हणूनच राजारामच्या जगण्याची त्याला आस्था होती, बहिणीची काळजी होती. याचा अर्थ अशा लग्नाने जातीभेदाच्या भिंती हळूहळू का होईना गळून पडतील. आपल्याला अगदी हिरोच करून ठेवले की या माणसांनी, राजाराम हसीनाला म्हणाला. मला तर अगदी लाजल्यासारखं होतंय. खरंच याची काही गरज नव्हती. कोणी सत्कार करावा म्हणून आपण लग्न केलं नाही. <laughs> खरं आहे, पण तरी याची गरज होती, ती ठामपणे म्हणाली.
कारण जाती धर्माशिवायही माणूस जगू शकतो. जात बदलून किंवा जात नाकारून किंवा हवी ती जात स्वीकारून किंवा दोन जाती धर्म एकत्र आणूनही माणूस आनंदाने जगू शकतो. हे समाजाला समजायला हवं. चला चला उठा, कुणीतरी त्यांना म्हणालं. त्यांनी पाहिलं, समोरचे सगळे लोक उठून उभे राहिले होते. अगदी मुलं सुद्धा उठून उभी राहिली होती. तिथं मग सामुदायिक गणपतीची आरती झाली, सामुदायिक नमाज पठण झालं, येशूची प्रार्थना झाली, जैन समाजाचा नमोत्कार मंत्र म्हटला गेला, ओम नमो शिवाय लिंगायतांचा जाप्य झाला आणि शेवटी सगळ्यांनी मिळून भारताची प्रतिज्ञा म्हटली. म्हणजे मुलांनी ती सांगितली आणि मोठ्यांनी भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञा रोमांचित होऊन म्हटली. पालक आणि मुलांना एक वेगळाच अनुभव स्पर्शून गेला. सर्वांविषयी प्रेम दाटून आलं. चहापानाने या छोट्याशा पण महत्त्वाच्या कार्यक्रमाची सांगता केली. सगळ्यांनी एकमेकांची गळाभेट घेतली. एकत्र जमलेल्या मुलांनी तर हुर्यो म्हणून आनंदोत्सव साजरा केला. पप्पू तर उड्या मारत होता. त्याचं उड्या मारणं पाहून सगळ्यांना हसायला येत होतं. सगळे हसत होते. त्यांचं हसणं बघून पप्पूलाही हसायला येत होतं. टाळ्या वाजवत तो हसत होता. पोलिसांच्या बंदोबस्तात अखेर गणपती विसर्जन झालं. उत्साहात कुठेही उणेपणा नव्हता. कसली भीती नव्हती, कसले दडपण नव्हते. अगदी सहजगत्या सालाबादप्रमाणे गणपती विसर्जनाची मिरवणूक निघाली होती. बँड, झांज पथक, लेझीम, नाचणारी मुलं, स्त्रिया, पुरुष, गर्दीच गर्दी. बायका फुगड्या खेळत होत्या. गुलालाची उधळण होत होती. फुलांचा वर्षाव गॅलरी गच्चीतून होत होता. लहान मुलांना खांद्यावर कडेवर घेतलेले स्त्री पुरुष, म्हातारे कोतारे सगळेच मिरवणुकीत सामील झाले होते. भीती अशी कुणाला नव्हतीच. या गर्दीतून पप्पूचा मित्र माधवही चालला होता. मित्राबरोबर नाचत होता, शिट्या मारत होता. त्याचे काही मित्रही त्याच्याबरोबर होते. गणपती बाप्पा मोरया म्हणून बँडच्या ताफ्यामागे गाण्यांच्या चालीवर सगळेच नाचत होते. एवढ्यात गर्दीत सर्जेराव राजारामचा मित्र दिसला. सर्जेराव दिसताच गर्दीतून वाट काढत माधव सर्जेरावाजवळ पोहोचला. त्याचा शर्ट ओढून तो सर्जेरावला म्हणाला, ओ काका, माझे पैसे. बँडचा आवाज इतका होता की माधव काय म्हणाला हे सर्जेरावला समजले नाही. तसा माधव ओरडून म्हणाला, माझे पैसे द्या, पैसे. सर्जेरावला तरी काही समजलेच नाही. माधवने मग सर्जेरावाचा खांदा धरून खाली ओढला. सर्जेराव खाली वागताच तो त्याच्या कानात म्हणाला, काका माझे पैसे. कुठले पैसे? सर्जेरावाने विचारताच, कुठले काय? माधव म्हणाला, पप्पूला पिस्तूल द्यायचं काम केल्यानंतर तुम्ही मला पैसे देतो म्हणाला होतात. मी कधी म्हणालो होतो? सर्जेराव म्हणाला, खोटं बोलू नका. माधव मोठ्या माणसांसारखा म्हणाला, निदान गणपती समोर तरी खोटं बोलू नका. माधवला ओढून सर्जेराव रस्त्याच्या कडेला आला. बँड आता पुढे गेल्याने आवाजही थोडासा कमी झाला होता. कुठले पैसे? काय म्हणतोयस? कुठले पैसे? माधव म्हणाला, पप्पूला पिस्तूल द्यायला कोणी तुम्हीच सांगितलं होतं ना? त्या खोळ्याला मी कशाला पिस्तूल देऊ? ते मला काय माहीत? माधव म्हणाला, मी माझं काम केलंय, माझे पैसे द्या, नाहीतर पोलिसांना तुमचं नाव सांगेन. सर्जेरावान चटदिशी खिशात हात घातला आणि हाताला येतील तेवढ्या नोटा काढून त्याने माधवच्या हातात कोंबल्या. म्हणाला, आता पुन्हा ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुलाच पोलिसांच्या ताब्यात देईन. पप्पूला तूच पिस्तूल दिलं होतंस याची साक्ष तो वेडा पप्पू देईलच. सर्जेराव म्हणताच माधव घाबरला आणि पळाला. सर्जेराव हसला. सर्जेरावानं जणू गणेश विसर्जनातच आपला नवा उमेदवार निर्माण केला होता. सर्जेरावाचा सगळाच डाव फसला होता. खरं तर राजारामला कुठेतरी अडकवून त्याला जुनी दुश्मनी साधायची होती. तो त्या प्रयत्नात होताच. म्हणूनच पप्पूच्या निमित्तानं त्याने पुन्हा राजारामशी सूत जुळवलं होतं. पप्पूकडून काही गोंधळ व्हावा आणि राजाराम त्यात होरपळावा म्हणून आधीच त्यानं माधवकडून पप्पूला पिस्तूल दिलं होतं आणि राजारामच्या घरातही त्यानं पिस्तूल ठेवलं होतं. पण घडलं काहीच नव्हतं. राजारामने मध्येच संबंध तोडला आणि पप्पू पिस्तूलसह दंगलीत पोलिसांच्या हाती लागला. पण पोलिसांनीही त्याला सोडून दिलं. म्हणजे राजाराम आणि पप्पू यांचं तो काहीच वाकडं करू शकला नव्हता. मुसलमानाच्या पोरीशी लग्न करून त्याने जातीला बट्टा लावला. पुन्हा सुखात संसार करतोय. त्याचं कुठं काहीच अडलं नाही. त्याचा राग त्याच्या मनात खदखदत होता. त्यात एवढ्याशा माधवनं पोलिसांची भीती दाखवून त्याच्याकडून पैसे उकळले होते. एकूणच आलेल्या अपयशाने सर्जेराव चिडला होता.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय जयकार घोषणा चालल्या होत्या. कुणीतरी गुलाल उधळला. सर्जेराव रंगून गेला. जय भवानी, जय शिवाजी. अंगावरचा गुलाल झाडत सर्जेराव मिरवणुकीतून बाहेर पडला. कुणी त्याची दखलही घेतली नाही. मिरवणूक पुढं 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 चालली. परतीच्या प्रवासाला गणेश निघाले आणि आणि शेवटी एकदाचे गणेश विसर्जन झाले. दोन चार दिवस फक्त रात्रीपुरती संचारबंदी होती. पुढे सगळे सुरळीत झाले. दैनंदिन व्यवहार सुलभ आणि सुखकर झाले. कधी एकदा गणपती विसर्जन होते याची जणू वाट पाहत दसरा उंबऱ्यात येऊन थांबला होता. आणि आणि काही झालेच नसल्यासारखे सगळे दसऱ्याच्या तयारीला लागले. व्यापार पेठा गजबजल्या, खरेदीला ऊत आला. कोपऱ्या कोपऱ्यावर देवीची प्रतिष्ठापना झाली. हळद, कुंकू, गुलाल, उदबत्ती, कापूर, देवीच्या बांगड्या, ओटीचे साहित्य, नारळ, गजरे, हार, एक की दोन. देवी पूजेचे साहित्य विकण्यासाठी मुजावर, मुल्ला, पटेल, सय्यद, बागवान, शेख, मुल्लानी यासारख्या मुस्लिम बांधवांनी आपापली दुकानं थाटली. आणि माने, साने, सूर्यवंशी, जाधव, भोसले, पाटील, कुलकर्णी, जोशी, खोत, मगदुमासारख्या मुस्लिमेतर सर्व लोकांनी देवीच्या साहित्याची खरेदी केली. कुणाला काहीच वाटत नव्हतं. लांब तिकडे शेतात आपट्याचं झाड हसत होतं. समाज हा कुटुंबाचा व्यापक विस्तार. कुटुंबापासून समाजापर्यंतच्या अवकाशामध्ये घडणाऱ्या घडामोडींचा विवेकी विचार करणं हा लेखिकेचा जिव्हाळ्याचा विषय. यात रूढी परंपरा, जात, धर्म, राजकारण, समाजकारण, माणसाच्या वृत्ती प्रवृत्तींचा ताळमेळ घालता येतो का, याचा शोध घेणं आलंच. अखेर विसर्जन झाले ही प्रस्तुत कादंबरी याची साक्ष देते. विसर्जन विसर्जन कशाचं झालं? गणपतीचं झालं, जातीय दंगलीचं झालं, हसीना आणि राजाराम या नवरा बायकोच्या समज गैरसमजाचंही झालं. पण पण त्यातून हाती काय लागलं? राजकारण्यांचे कसे फावले? कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक वातावरणाची घुसळण, घुसमट, सर्वसामान्य जनतेवर त्याचा होणारा परिणाम, माणसा माणसातील राग, द्वेष, मत्सर, विश्वासाचा होत जाणारा ऱ्हास, जातीय दंगलीचे परिणाम कुटुंबांतर्गत नात्यावर कसे होतात, समाज कसा भरडला जातो, दंगल कशी दूरवर पोहोचवली जाते, मानसिक, भावनिक, व्यावहारिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या स्थानिक लोकांना त्याची काय किंमत मोजावी लागते वगैरे विविध पैलूवर प्रकाश टाकणारी ही कादंबरी माणगावे यांच्या सहज सुलभ निवेदनातून आणि स्पष्ट परखड संवादांच्या भाषा वैशिष्ट्यातून बरेच काही सांगून पाहते. समाज वास्तव आपल्या समोर ठेवू पाहते. धन्यवाद. लेखिका नीलम माणगावे यांच्या अखेर विसर्जन झाले या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.